नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही हा जर विषय पाहिला असेल तर थोडंसं वेगळाच विषय वाटतोय ना हा. मग ह्या विषयामध्ये मी व्हिडिओ का ऐकायचा आणि का पाहायचा हा पण मनामध्ये विचार आला असेल. काही लोक हे इग्नोरसुद्धा करतील, परंतु या व्हिडिओमधून आपल्याला काय शिकायला मिळेल काय, शिकण्यासारखं ह्या व्हिडिओमध्ये काय आहे काय, आपल्या फायद्याची यामध्ये गोष्ट काय आहे काय. तत्पूर्वी आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आपले बेल आयकॉन बटन दाबून त्याच्यामध्ये ऑल केलं तर आपले जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्या नोटिफिकेशन यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील आणि आपण जो व्हिडिओ पाहता इतर माध्यमातून व्हॉट्सअपच्या वगैरे ते पाहायला लागेल ना, तुम्हाला यूट्यूबमध्येच पाहता येतील. मित्रांनो, हा विषय पाहायला गेला तर थोडासा राजकीय पण आहे आणि एक सामाजिक दृष्टिकोनातून हा सुद्धा आहे. हा विचार माझ्या मनामध्ये आला जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षकांनीच आता पाठीमागे प्रत्येक आमदार साहेबांच्याकडे जाऊन भेट दिली आणि आपल्या सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न होता युनिफॉर्म, तो युनिफॉर्मबाबत आपण प्रत्येक आमदार साहेबांच्याकडे जाऊन भेटलात. कारण प्रत्येक सुरक्षा रक्षक हा कधी जात नव्हता, संघटना प्रतिनिधी जायचे किंवा आणि कोणी मंत्र्याकडे किंवा आमदारांच्याकडे जाऊन त्यांना निवेदन करून मंत्री महोदयांपर्यंत जायचे. परंतु महाराष्ट्रातून सगळ्या सुरक्षा रक्षकांनी, प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी ज्या ज्या जिल्ह्यामधले जे जे आता आमदार त्या मतदारसंघामधले आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांना पत्रव्यवहार, त्यांना निवेदन केलं आणि त्यांनीसुद्धा पत्र मंत्री महोदयांनासुद्धा त्या प्रकारे दिलं. बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांनी यावेळेस तुम्हाला ते अनुभव आला असेल की लोकप्रतिनिधी जे आहेत ते कशा पद्धतीने काम करतायत आणि कशा पद्धतीनं ते म्हणजे प्रोत्साहन जर तुम्हाला म्हणत असाल तर मिळेल का त्यांच्याकडून सर्व काही गोष्टीसाठी. याकरताच हे एक विषय माझ्यासमोर आला की बाबा रे अमरावती, आणि अमरावती म्हटल्यानंतर अमरावती अमरावती महाराष्ट्रीयन थोडंसं नाव वाटतं आपल्या अमरावतीचं. मग अमरावती काय प्रकरण काय आहे? आणि आत्ताच ते अमरावतीचं प्रकरण थोडंसं सर्च केल्यानंतर माहीत पडलं की अमरावती सिटी आता ही नवीन एक सिटी बनते, ते बनते कोते आंध्र आणि तमिळनाडू ह्या ज्यावेळेस तमिळनाडूमधून आंध्र ज्यावेळेस वेगळं झालं आणि वेगळं झाल्यानंतर मग हैदराबाद हे आंध्रमध्ये गेलं आणि मग तमिळनाडूची जी काही आर्थिक राजधानी आहे ते राजधानीलाच हैदराबादमध्ये गेल्यानंतर वेगळं अशी राजधानी काय बनवायची म्हणून ही अमरावती सिटी, ही अमरावती सिटी बनवण्यासाठी त्यावेळेस चंद्रबाबू नायडू यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस ते सरकारनं त्यावेळेस असं नियोजन केलं की बाबा हां आपण एक त्याच्या म्हणजे भारतामध्ये अशी एक सिटी निर्माण करूया आणि आपल्या राज्यामध्ये जी आपल्या राज्याची राजधानी असेल म्हणून त्यांनी त्या सुविधा बनवण्यासाठी तो प्रकल्प राबवण्यासाठी आपल्या सर्व यंत्रणा सुरू केल्या आणि मग त्यांना माहिती झालं की हा इथे जागा आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. मग तिथल्या पहिल्या शेतकऱ्यांना त्यांनी विचाराधीन घेतलं. शेतकऱ्यांना सर्व काही त्या गोष्टी सांगितल्या की हां तेथील शेतकरी असू देत किंवा जमीन जे कोणाचे असू देत ते सगळेजण तयार झाले. मग तयार झाल्यानंतर आर्थिक परिस्थिती त्या राज्याची जेमतेम असल्यामुळे इतर ठिकाणावरून कर्ज घ्यावं लागेल, जसं वर्ल्ड बँकेमधून घेतात किंवा राज्य प्रत्येक ह्याच्यामधून कर्ज घेतात, तसे त्या पद्धतीने त्यांनी कर्ज वगैरे घेतलं, कामाला सुरुवात झाली आणि तेथील जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तगत जमीन केल्या, परंतु त्या शेतकऱ्याला त्या शेतीमधून उत्पन्न मिळत होतं. आता ते उत्पन्न त्याला मिळत नाही आहे, त्यांना त्या ठिकाणी घर उपलब्ध करून देणार होते, पण शेती नसल्यामुळे त्याचं व्यवसाय काय त्याला किंवा त्याला काय त्याच्यातून मिळकत. तर त्यावेळेच्या तिथल्या सरकारने असा निर्णय घेतला की वर्षभरामध्ये ह्या शेतीमधून ह्याला हेक्टरी किंवा एकरी एवढं बाबा उत्पन्न होत होतं तर त्याचे एवढे चार्जेस होत होते, तेवढे चार्जेस त्याला ते देत राहायचं, असं त्या सरकारने नियोजन केलं होतं की जेणेकरून जोपर्यंत हे सिटी उपलब्ध होत नाही आणि त्याला रोजगार या ठिकाणी जे काही होणार आहे त्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते द्यायचं होतं. त्यांनी कार्यकाळ वगैरे सर्व काही ठरवून सर्व काही केलं होतं. काम सुरू झालं, सर्व काही सुरू झालं. कालांतराने तिथे बिल्डिंग्स वगैरे उभं राहिल्यासुद्धा आणि मग तिथे बिल्डिंग उभं राहिल्यानंतर ऑफिसेससुद्धा झाले, शासकीय ऑफिसेससुद्धा काही ठिकाणी त्या ठिकाणी सुरू झाले. रस्ते वगैरे सर्व खूप छान प्रकारे सर्व काय थोडं थोडं सर्व सुरू झालं आणि अचानक सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर मात्र तिथे सगळीच गडबड झाली. आता गडबड काय झाली तिथे? गडबड झाली मित्रांनो, त्या ठिकाणी आलं काँग्रेसचं सरकार आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर रेड्डी सरकार आणि मग त्या ठिकाणी ही काही अमरावती सिटीचं काम जे चालू होतं ते सगळं काही बंदच करून टाकलं त्यांनी. शेतकऱ्यांना जे पैसे देणार होते तेही बंद करून टाकले. बंद केल्यानंतर कालांतराने शेतकऱ्यांना पाहिलं बाबा 1 महिने, 2 महिने, 3 महिने, 4 महिने वाट पाहिले, नंतर परत मग त्यांनी आंदोलन सुरू केलं. शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं, आंदोलन ही तशाच पद्धतीनं चालू होतं मित्रांनो. आता ही तिकडची गोष्ट आहे त्या राज्याची, त्यामुळं आपल्या राज्यामध्ये तिथे आंदोलन चाललं हे माहिती नाही, मात्र दिल्लीत चाललं की आपल्याला माहिती पडते. <laughs> असो, काय हरकत नाही, तिथेसुद्धा आंदोलन हे चालूच होतं मित्रांनो.
आंदोलन हे कंटिन्यू वाढत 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 गेलं. आंदोलन हे कंटिन्यू तिथे चालू होतं. आंदोलन चालूच असताना त्या ठिकाणी चंद्रबाबू नायडू यांनासुद्धा म्हणजे काही गोष्टीमध्ये भरपूर त्रास झाला त्याच्यामध्ये. आणि या सर्व काही गोष्टी सरकार बदलल्यामुळे, सरकारच्या हातामध्ये सगळ्या काही गोष्टी असल्यामुळे काय होऊ शकलं नाही. मग इथेसुद्धा त्यावेळेस तेथील आपण जर पाहिलं असेल की फिल्म स्टार पवन कल्याण यांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ते आंदोलन थोडंसं आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये ते आंदोलन उभं राहिलं. आणि ते उभं राहिल्यानंतर तिथल्या सरकारला खरोखरच खूप काही गोष्टी आल्या. परंतु ते सरकार काय काही गोष्टी त्यांनी सर्व काही बंद करून ठेवल्या होत्या, ते चालूच केल्या नाहीत. अमरावती सिटीचं जे काम चालू होतं तेही ठप्प झालं. त्या ठिकाणी मित्रांनो त्या बिल्डिंगमध्ये ऑफिसेस चालू होते, ते ऑफिसेस स्थलांतर झाले. तिथे लोक काय पत्ते खेळ आणि कुठला काय इतर असेच सगळे मोकळे तसेच पडलेले, ते तसंच राहिलं सर्व काय. काम नाही आहे, काम सर्व काय थांबलं. शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. मग ज्यावेळेस ह्याचा टर्नओव्हर संपला सरकारचा, ऑब्व्हियसली सरकार बदलणारच, कारण तिथल्या ज्या जनतेनं जो हातामध्ये घेतला होता मुद्दा, तो मुद्दा जनतेनं बरोबर सरकार बदलूनच तिथलं टाकलं. सरकार बदलल्यानंतर परत चंद्रबाबू नायडू आणि पवन कल्याण यांना आणि भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे तेथील जे सरकार आहे ते म्हणलं परत तिथे मुख्यमंत्री जे पहिले होते तेच आले आणि त्यांनी पहिल्या ज्या काही शेतकऱ्यांना प्रॉमिस केलं होतं की बाबा रे हां, तुम्हाला मी कोणत्याही गोष्टीचं इथे काही अडचण येऊन देणार नाही आहे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत. त्यांनी पहिली सुरुवात केली शेतकऱ्यांचं जे थकीत राहिलेलं जे काही पेंडिंग बिल आहे ते. परंतु आता एवढी मोठी सिटी उभी करायची, आता आपण इकडून कर्ज घेतलं होतं, तिकडून कर्ज घेतलं होतं, ते सर्व काही खर्चिक झालं आणि आता आपल्याला ह्या सिटी उभारण्यासाठी आर्थिक मदत कुठून येणार हे संभ्रमात होते. परंतु त्यांनी हा जो काही मदतीचा हात आहे तो मदतीचा हात आपले पंतप्रधान मोदी साहेबांना त्यांनी सांगितले की असे असे आहेत. आणि ज्यावेळेस तिथले विधिमंडळाच्या निवडणुका चालू होत्या त्याच वेळेस मोदी साहेबांनी सांगितलं होते की हां, 101% आपण या सर्व काय तुमच्या प्रकल्पाला मदत करूया. आणि त्या पद्धतीनं ते सरकार तिथं स्थापन झालं. आणि नंतर मग केंद्रातसुद्धा जे सरकार होतं ते सरकार बनलं, मोदीजी परत पंतप्रधान बनले. काही लोक म्हणत होते अरे ह्या चंद्रबाबू नायडू तर गेम चेंजर आहेत, ते असे करतील तसे करतील, परंतु नाही, त्यांना आधीच त्यांनी प्रॉमिस केलं होतं की बाबा रे राज्यामध्ये मी जर हे झालं तर ह्या ह्या गोष्टी करणार आणि केंद्रात जर तुम्ही झालं तर ह्या ह्या गोष्टी. आणि केंद्रातून मित्रांनो आता जे काही बजेट झालं ना, बजेट, त्या बजेटमध्ये पहा त्या राज्यासाठी विशेष असं ते बजेट, त्यामध्ये काही जे काही आर्थिक मदत असते ती मदत उपलब्ध करून दिली, इतर ठिकाणावरून त्यांना मदत उपलब्ध करून दिली आणि तोच प्रकल्प चालू आहे. ही अमरावती सिटीची कहाणी आहे. ते सिटी आता बनते, खूप छान तिथे हायटेक सिटी आहे, अशी हॉस्पिटल्स आहेत, तुम्हाला शाळा, कॉलेजेस, शासकीय आस्थापना, इतर रेसिडेन्सी, ह्या सर्वांचं नियोजन खूप छान प्रकारे केले. इंजिनियर प्लॅनिंग खूप बाहेरचे लोक आणून त्याच्यामध्ये प्लॅन केले. खूप छान अशी सुंदर त्या ठिकाणी ती सिटी बनते आणि त्या बनवण्यासाठी हे राजकीय सर्व काही गोष्टी तुम्हाला मी आता ऐकवल्यात. ही सत्य परिस्थिती आहे. तुम्हाला जर गुगलवरती सर्च करून पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता कालांतराने की बाबा 5-10 वर्षामध्ये त्या ठिकाणी काय झालं आंध्रामध्ये आणि तिथं तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये त्या परिस्थितीत कशा निर्माण होत आहेत त्या ठिकाणी. मित्रांनो, या सर्व गोष्टीमधून तुम्हाला काय शिकायला मिळते पहा मित्रांनो, इथे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, लोकप्रतिनिधीला मदत करतो, त्या ठिकाणी सरकार स्थापन होतं आणि ते सरकार निर्णय काय घेतं, सरकार निर्णय प्रक्रियेविरुद्ध तिथले जे काही स्थानिक लोक असतील, स्थानिक तिथले राहणारे रहिवासी असतील, हे कशा पद्धतीनं त्यांची दमछाक होते या सर्व काही चुकीच्या निर्णयामुळे आणि खूप काही नुकसानसुद्धा होतं. परंतु शासन म्हणून त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तेथील जे काय आपण मतदान करून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना का समजत नाहीत या सर्व काही गोष्टी? या सर्व गोष्टींचा मित्रांनो विचार आपण सुद्धा करायला पाहिजे की रे बाबा रे, आपण मतदान करतोय, आपण लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवतोय सभागृहामध्ये, त्या सभागृहामध्ये आपल्या येथील काही विषय जे आहेत जे आपल्या परिसरामधले ते विषय तिथे घेतले जातात का आणि त्याला तो मार्ग मोकळा करून त्या ठिकाणी मदत आपल्या इथल्या लोकांना होते का? आम्ही मित्रांनो जातीपातीचं राजकारण आणि इतर काही करण्यापेक्षा अशा सर्व गोष्टीमध्ये थोडंसं गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे. आपल्याला सुरक्षा रक्षकांना आता मदत केली मित्रांनो, बऱ्याच जे काही आमदार साहेब आहेत त्यांनी स्वतः मंत्री महोदयांना फोन केले, पत्रव्यवहार केले, त्यामुळेच आपला जो काही प्रश्न सुटला. परंतु इतर काही प्रश्न नाही आहेत का आपल्याकडे? इतरही याचप्रमाणे प्रश्न आपल्याकडे आहेत, उपलब्ध आहेत आपल्याकडे. इतके वर्षसुद्धा ते प्रयत्न जे करूनसुद्धा ते झालेले नाही आहेत. जे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गोष्टी असतील तर ते राहून जातात, परंतु बरेचसेच प्रश्न आपण अजून राहिलेले आहेत. काय राहिलेले आहेत? आपले ज्या इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रतीक्षा यादी क्रमांक मित्रांनो 3-3 4-4 वर्ष झाले ते नोंदीत सुरक्षा रक्षक आहेत, परंतु त्यांना न्याय मिळालेला नाही, त्यांना अजून रोजगार म्हणून उपलब्ध झालेला नाही. अशीच राजकीय परिस्थिती काहीतरी निर्माण होते, तिथले अधिकारी तिथले इतर सर्व काही, यामध्ये प्रामुख्याने आपण लक्ष घालायचं आहे. पुणे जिल्हा असू दे, रायगड जिल्हा असू दे किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर, इतर सर्व जिल्हे, तुमच्या अमरावतीमधले सुरक्षा रक्षक म्हणतात की आम्ही साहेब आम्ही ग्राउंड झालेलं आहे, आमचं मेडिकल झालेलं आहे, परंतु आम्ही नोंदीतच झालेलो नाही. तर मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी जे काही पेंडिंग होत गेलेलं आहे शासन निर्णयामुळे, ते फार त्रासदायक आपल्या सुरक्षा रक्षकांना, सुरक्षा रक्षक होऊ पाहणाऱ्या उमेदवारांना आत्तापर्यंत झेलावं लागले मित्रांनो. कित्येक वर्ष आता मुंबईसारख्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर भरती प्रक्रिया 2017पासून तर आत्तापर्यंत झालेलीच नाही आहे मित्रांनो. म्हणजे जी प्रक्रिया जी असते, ज्या प्रकारची ओपन भरती म्हणतो ते शासनाने बंद केलेले. ओपन भरती करण्याची काय आवश्यकता नाही मित्रांनो, परंतु जे पहिले सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात त्यांना घेण्याकरता प्राधान्य तिथल्या जे काही स्थानिक सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांनीसुद्धा मित्रांनो हे प्रश्न सुटले पाहिजेत ना, हे प्रश्न सुटले पाहिजेत. म्हणूनच मी थोडंसं उदाहरण तुमच्या समोर ठेवलं. हे तुम्हाला कसं वाटलं उदाहरण, याच्यामधून तुम्हाला काय बोध घेता येईल काय? नाही आवडलं तर मित्रांनो काही हरकत नाही आहे. एक व्हिडिओ असाच जो काही मला ठेवायचा होता तुमच्यासमोर, माझ्या जे मनातलं होते, माझे जे काही विचार होते मी ते तुमच्यासमोर ठेवलेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.